पिंपळनेर शहरात द बर्निंग कारचा थरार, उभी एक्स यु व्ही कारने घेतली पेट. याबाबत सविस्तर माहिती अशी की पिंपळनेर शहरात एक्स यु व्ही कार उभी करून कार चालक मेडिकलवरती मेडिसिन घेण्यासाठी गेल्यावर अचानकपणे कारने पेट घेतली. हे पाहून कार चालक धावून आपल्या कारजवळ आले व लागलेली आगीला आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी पिंपळनेर शहरातील ग्रामस्थांकडून व कार चालकाकडून कार भिजवीत असताना अग्निशमन दलाची गाडी दाखल झाली व पूर्ण कार यावेळी भिजवण्यात आली. द बर्निंग कारचा थरार पाहण्यासाठी यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील जाम झाली होती. कार भिजवल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद कुरेशी, नंदुरबार. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आग अशी पकडेल.
वाढली बरं आग.